संपूर्ण भारतात वस्त्रनगरी म्हणून ओळख असणारी इचलकरंजी आता आधुनिकतेची कास धरत स्वतःचे रुपडे बदलत आहे. ग्राहकांना आधुनिक सेवा देण्यासाठी अनेक ग्राहकाभिमुख परिवर्तन होत आहेत. अशाच परिवर्तनाचे एक नवे पर्व गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर इचलकरंजीत सुरू होत आहे, गुरुमाऊली टेक्सफॅब या नावाने.
आधुनिक जगात ही पारंपरिक वेशभूषा आकर्षणाचे केंद्रबिंदू आहे, परंतु यासाठी आज कोल्हापूर, सांगली, सातारासह कर्नाटक सीमा भागातील ग्राहकांना पुणे, मुंबई, बेंगलोर या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे या ग्राहकांना इचलकरंजीतच सेवा उपलब्ध व्हावी म्हणून पारंपरिक वेशभूषेचे भव्य आणि अत्याधुनिक दालन असलेले गुरुमाऊली टेक्सफॅब आता मोठ्या दिमाखात इचलकरंजी शहरात उभे राहिले आहे. संपूर्ण वातानुकूलित आणि राजेशाही थाटात साकारलेले हे दालन पारंपरिकतेसोबत आधुनिकतेची सांगड घालणाऱ्या वेशभूषेचे केंद्र ठरणार आहे. गेली अनेक वर्षे गुरुमाऊली हा ब्रँड निर्माण करून कुर्ता पायजमा लोकप्रिय करणाऱ्या श्री प्रकाश शंकर निकम आणि सौ वर्षा प्रकाश निकम या उद्योजक दाम्पत्यांनी आता गुरुमाऊली टेक्सफॅबचे भव्य दालन सुरू केले आहे. गुरुमाऊली गार्मेंट्स या नावाने कुर्ता पायजमा मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. त्यांच्या उत्पादनाची गुणवत्ता आणि विशिष्ट डिझाईनमुळे संपूर्ण भारतभर त्यांचा ब्रँड ग्राहकांच्या पसंतीस उतरला आहे. आज गुरुमाऊली गार्मेंट्स हे नाव केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर प्रसिद्ध झाले आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा, झारखंड आणि तेलंगणासह देशातील विविध राज्यामध्ये त्यांच्या उत्पादनांना मोठी मागणी आहे. विशेष म्हणजे केवळ देशातच नव्हे तर परदेशातही त्यांच्या डिझाईन्स आणि गुणवत्तेची दखल घेतली जात आहे. त्यामुळे त्यांचा ग्राहक सर्व दूर आहे. आता याच वस्त्र ग्राहकांसाठी सर्व काही एका छताखाली उपलब्ध व्हावे यासाठी भव्य दालनाची सुरुवात होत आहे. या त्यांच्या यशस्वी उद्योग प्रवासामध्ये 200हून अधिक महिला व पुरुष कुशल कारागीर तसेच विविध राज्यातील तज्ज्ञ कारागीर यांची महत्त्वाची भूमिका आहे. गुणवत्तेची जपणूक, नवनवीन डिझाईन्सची कल्पकता आणि पारंपरिकतेमध्ये आधुनिकतेची जोड देण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न यामुळे गुरुमाऊली गार्मेंट्स आज एक विश्वासार्ह ब्रँड म्हणून नावारूपाला आला आहे. या यशस्वी प्रवासातील पुढील टप्पा म्हणून गुरुमाऊली टेक्सफॅब हे भव्य शोरूम इचलकरंजीत सुरू होत आहे. येथे विविध प्रकारच्या पारंपरिक आणि इंडो वेस्टर्न वेशभूषांचे उत्कृष्ट कलेक्शन उपलब्ध होणार आहे. येथे पारंपरिक शेरवानी, जोधपुरी सूट, ब्लेझर आणि फॅन्सी जॅकेट्स यांच्यासह लोकप्रिय कुर्ता पायजमा, थ्री पीस, हँडवर्क डिझाईन हे सर्व पोशाख उपलब्ध असणार आहेत. उच्च दर्जा आणि खास डिझाईन हे त्यांचे वैशिष्ट्य असून प्रत्येक वेशभूषेत परंपरा आणि आधुनिकतेचा उत्तम मिलाप दिसून येतो.
गुरुमाऊली टेक्सफॅबचा शुभारंभ सोहळा गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रविवार 30 मार्च 2025 रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब, फ्रीज स्क्वेअर सेवा समिती समोर, इचलकरंजी येथे होत आहे. इचलकरंजी वस्त्रनगरीच्या इतिहासाला आणखीन एक आधुनिकतेची सोनेरी झालर गुरुमाऊली टेक्सफॅबच्या रूपाने मानाने झळकणार आहे.